नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. वेध विधानसभेच्या 1957ला उद्धवराव पाटील यांनी उस्मानाबाद तुळजापूर मतदारसंघातून मंत्री असलेल्या फुलचंद गांधींना पराभूत केलं. मात्र 1962ला जेव्हा स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, त्यावेळी उद्धवराव दादांना पराभूत व्हावं लागलं आणि इथं विश्वासराव पाटील त्यावेळी विजयी झाले. त्यानंतर 1967ला परत उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून उद्धवराव दादा पाटील हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले होते. इकडं <clears throat> Achyutrao कवडेनंतर भूमच्या ताराराणी विजयी झाल्या होत्या आणि मग 62ला त्या मतदारसंघातून देवदत्तजी मोहिते हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून विजयी झाले. 67, त्यानंतर 67, 72 अशा पुढं निवडणुका होत गेल्या आणि मग 62पासूनच, 67च्या निवडणुकीपासूनच तुळजापूर मतदारसंघ वेगळा झाला. आज या व्हिडिओ छोटासाच आहे, पण एवढं तुर्तास एवढंच. धन्यवाद.